शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, अन्यथा प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासून धिंड काढू, छावा संघटनेचा इशारा. लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं पीक पाण्यात वाहून गेली आहेत, तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. तसेच लेकरांप्रमाणे सांभाळलेली जनावरं देखील पाण्यात वाहून गेली आहेत. त्यामुळं शासनानं पंचनाम्याचं नाटक न करता शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट 50,000ची मदत करावी आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड करावी, अन्यथा शासनाचीही दिवाळी आम्ही गोड होऊ देणार नाही व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासून गाढवावरून धिंड काढू, असा इशारा छावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांनी दिला आहे. त्यांच्यासोबत खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडे यांनी.
जिल्ह्यातच नव्हे तर सबंध मराठवाड्यामध्ये पावसानं हाहाकार मांडला होता आणि पावसामुळं अनेक शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेली, शेती वाहून गेली आणि माती सुद्धा वाहून गेली आणि त्या संदर्भात तात्काळ शासनानं मदत करावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेनं आज लातूरच्या छत्रपती चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात छावा संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि याचबरोबर छावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष जे आहेत ते नानासाहेब जावळे पाटील आपल्या सोबत आहेत. नानासाहेब, सांगा, मराठवाड्यामध्ये एकूण काय परिस्थिती होती, कशा पद्धतीची परिस्थिती झाली आणि शासनाकडून काय मागणी करणार?
आज या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणून जे सरकार सत्तेवर आलेलं आहे, परंतु आज एक वर्ष झालं तरी शेतकरी आज भयानक अडचणीमध्ये आहे. दसरा दिवाळीच्या तोंडावर शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. तात्काळ सध्याची परिस्थिती पाहता सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि पंचनाम्याचे नाटकं न करता सरसगट 50,000 रुपये हेक्टरी तात्काळ मदत केली गेली पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे. अन्यथा अखिल भारतीय छावा संघटना, आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आमची जर दिवाळी काळी जात असेल तर सरकारची सुद्धा दिवाळी काळी केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आज 17 सप्टेंबरपासून, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी लातूरमध्ये रस्ता रोको, रस्ता अडवून लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन केलेलं आहे. परंतु 17 सप्टेंबरपासून लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होणार नाही. जर सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना दिलासा नाही दिला तर या 17 तारखेपासून छावाच्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तीव्र आंदोलन केले जातील आणि ज्या ज्या ठिकाणी खासदार, आमदार हे मंत्री फिरतील त्यांना मात्र त्यांच्या तोंडाला काळं फासून गाढवावर बसून त्यांची धिंड काढण्याचं काम अखिल भारतीय छावा संघटना पुढच्या काळामध्ये नक्कीच करेल. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना, मुख्यमंत्र्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आज शेतकऱ्यांचं पावसामुळे इतकं नुकसान झालेलं आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, त्यांचे गुरं डोरं वाहून गेलेले आहेत आणि तात्काळ यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये नेपाळसारखी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हा समोरचा अनर्थ अनर्थ टाळायचा असेल तर शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या सरकारनं करावं.
एकूणच जर पाहायला गेलं तर मागच्या पावसामध्ये लातूरसह नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल आणि इतर जिल्हे असतील, त्यामध्ये प्रामुख्याने शेत पिकं तर वाहून गेलीच, मात्र शेतजमीन आणि मातीसुद्धा खरडून गेलेली आहे. पिकांचं नुकसान भरपाई शासन देऊ म्हणते, पण मातीचं काय? आता मातीच नसेल तर शेतकऱ्यांना काय पेरावं आणि काय उगवावं?
ज्या मातीमध्ये शेतकरी घाम गाळतो, स्वतःचं रक्त सांडतो, तेच मातीमधलं पीक, लेकरासारखे सांभाळलेली जनावरं, गुरं ढोरं सर्व वाहून गेलेलं आहे, सर्वस्व शेतकऱ्यांचं संपलेलं आहे. परंतु कुठलाही अधिकारी प्रशासनामध्ये असतील किंवा जे लोकप्रतिनिधी ज्या शेतकऱ्यांनी निवडून दिलेले आहेत ते शेतकऱ्याकडे आज बघायला तयार नाहीत. खऱ्या अर्थानं जर सरकारला जर का शेतकरी मेल्याशिवाय मदतच करायची नाही का असं सरकारनं ठरवलंय का? आमचं मत आहे की तसं तर सरकारनं आदेश काढा की तुम्ही मरा आणि तुम्ही मेल्यानंतर आम्ही मदत जाहीर करतो. अरे ही लोकशाही चालली आहे का? लोकशाही प्रधान हा देश आहे तर तुम्ही हुकमशाही या ठिकाणी लावली आहे का? जर असं जर चालत असेल तर या महाराष्ट्रातील शेतकरी आता जिंकू किंवा मरू इतक्या टोकाला शेतकरी आलेला आहे आणि या महाराष्ट्रातील जनता त्या त्या टोकाचं पावलं जर उचलायचे नसतील तर मात्र या सरकारनं शेतकऱ्यांचा विचार करावा आणि तात्काळ शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढावं, यासाठी आम्ही या ठिकाणी आज <coughs> रस्ता रोको केलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये मात्र या शांततेने रस्ता रोको होणार नाहीत. महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक नक्कीच पुढच्या काळामध्ये दिसेल.
निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता छावा संघटनेने या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि येत्या काळात हे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देखील दिलेला आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.